हे बघ, त्यांनी सगळे गेमच डाउनलोड केले.
हां.
मग ते क्लास क्लूसचे गेम खेळतोय.
हां.
हा.
<laughs> ओमला डीमार्टमधून बूट आणलेत. किती खुश झालाय बूट पाहून.
अरे पण ते मोठं घेतलंय लय.
मोठं घेतलं व्हय?
हा.
कोणी रे?
बाबांनी.
हां.
पण इतकं साईज नाही आहे माझ्याजवळ.
साईज एवढी पाहिजे नव्हती का?
नाही, पण ती मोठी झाली आता.
मोठी झाली.
हे बघ, त्याच्या जवळ नाम काय आहे?
काय नाम है बताओ, बताओ मुझे. नहीं आता ना, इसलिए इसलिए मैंने बोला था अच्छी C.
B I G M O N D.
hmm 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 हां. <laughs> Shoes.
Shoes.
अरे वा वा वा, ओमला यायला लागलं गड्यानं.
हे बघ, इधर ब्ल्यू आहे, इधर रेड आहे.
हा. अरे वा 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 वा, शाबास.
आणि त्याच्या खाली ब्लॅक पण आहे, त्याच्या उपर व्हाईट आहे.
हां. हम्म. तर आपण आता स्वच्छ पाण्याने हे साबुदाणा धुवून घेऊया. तर आपण आता साबुदाणा स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घेतलेला आहे. तर रात्रभर आपण आता हा साबुदाणा भिजून देऊया.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मुलांना आता सुट्ट्या लागलेल्या आहेत उन्हाळ्याच्या आणि आपल्याकडे आता टाइम पण आहे, तर म्हटलं काहीतरी वाळवणाचे पदार्थ बनवूया. तर आज आपण साबुदाणा आणि बटाट्याचा पापड कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. अर्धा किलो साबुदाण्याचे बटाटा पापड आपण आता बनवणार आहोत. तर साबुदाण्यामध्ये अर्धा किलो साबुदाण्यामध्ये बटाटा किती टाकायचा, त्यामध्ये पाणी किती घेतलं पाहिजे आणि पांढरा शुभ्र पापड येण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. पापड वाळण्यासाठी आपल्याला दोन दिवस लागतात आणि एकदम कडक वाळू घालायचे, म्हणजे आपले वर्षभर हे साबुदाणा बटाटा पापड आरामशीर टिकतात. तर चला मग वेळ न घालवता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर पातेल्यामध्ये आपण आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. दहा मिनिटं अगोदरच आपण हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे चांगलं पाणी उकळलं की लगेच आपण साबुदाणा टाकला की लगेच फुगून वरती येतो, त्यामुळं अगोदरच गरम करून घ्यायचं पाणी. आणि साबुदाणा आपण आता मी रात्रीच भिजून ठेवलेला आहे, ते तुम्हाला दाखवते. अर्धा किलो आपण साबुदाणा रात्री भिजायला घातलेला होता. ग्लासने आपण आता दहा ग्लास मी इथे पाणी घेतलेलं आहे. मी जास्तीचं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की कधी कधी साबुदाण्याला पाणी जास्त लागतं, कधी कधी कमी लागतं, त्यामुळं मग काय करायचं आपण पाणी काढून ठेवायचं त्यामधलं अर्ध आणि अर्धा पाण्यामध्येच आपण साबुदाणा टाकायचा आहे, कारण की कधी कधी जर पाणी कमी पडलं आणि पाणी जर गरम करून ठेवलेलं असलं तर पाणी कमी पडल्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी ओतू शकतो. तर त्यासाठी आपण जास्तीचं पाणी गरम करून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी पाणी किती गरम केलेलं आहे. तर साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी येथे आपण अर्धा किलो साबुदाणा भिजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये चार बटाटे किसून घालणार आहोत आणि काही शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढ्या आपल्याला हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपण आता चवीनुसार काही मीठ घालणार आहोत. तर एवढे साहित्य आपल्याला घ्यायचे आहेत. साबुदाणा पापड बनवण्यासाठी येथे आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. येथे मी जास्तीचं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामधलं आपण काही पाणी काढणार आहोत आणि जसं लागेल तसं आपण आता साबुदाण्यामध्ये टाकणार आहोत. तर चला मग आपण यामधलं काही पाणी काढून घेते. तर या पातेल्याने आपण आता पाणी काढून घेऊया. एकदम गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे पाण्यामध्ये. आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण आता साबुदाणा टाकूया. सावधरीतीने टाकायचा आहे. साबुदाणा हा सारखा हलवायचा आहे, म्हणजे काय होतं की आपल्या ह्या भांड्याच्या बुडाशी बिलकुलही चिकटला नाही पाहिजे. तर या भांड्यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि पाच मिनिटाच्या नंतर परत झाकण खोलून परत हलवायचं आहे. तर येथे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, कारण की आपले पापड लाल दिसू नये त्यासाठी भाजून घेतले. आणि त्यानंतर काय करायचं, हे शेंगदाणे हातावरती चोळून घ्यायचे, म्हणजे पूर्णपणे याचे साल निघले पाहिजे आणि पापडामध्ये म्हणजे लाल कलर हा उतरला जायचा नाही, त्यामुळे आपण हे पूर्ण चोळून घ्यायचे हातावरती. आणि पाच पाच मिनिटाला आपण इकडे बी चम्मचने हलवायचं, म्हणजे ह्या भांड्याच्या बुडाशी बिलकुलही चिकटला नाही पाहिजे. आणि परत आपण हलवल्याच्या नंतर परत आपण झाकण ठेवायचं, म्हणजे लवकर आपला साबुदाणा लवकर शिजेल. आणि इकडं माझे शेंगदाणे बी असं चोळायचं चालू आहे, म्हणजे कामात काम आपले लवकर झटपट होतील. आपला साबुदाणा जेव्हा अर्ध्याच्या वर शिजत येईल त्यावेळेस आपण काय करायचं, बटाटा किसून घ्यायचा आणि मग त्यानंतर किसला का लगेच ताबडतोब साबुदाण्यामध्ये टाकायचा. तर आपण आता बटाटे किसून घेऊया. तर आपण आता अशाच पद्धतीने सारे बटाटे किसून घेऊया. झटपट किसून घ्यायचे आहे, कारण की त्यामधला जो तार असतो तो बिलकुलही उतरला नाही पाहिजे. बटाटे किसून झाले की लगेच ताबडतोब आपण साबुदाण्यामध्ये टाकणार आहोत.
लावून धरू. अर्ध्याच्या वर शिजलेला आहे. तर यामध्ये आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरची ठोसर अशी बारीक करून घेतलेली आहे, ती आपण आता साबुदाण्यामध्ये टाकूया. तिखटाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिक्स करून घ्यायचं. बटाटे किसून घेतलेले आहेत, ते शिजल्याच्या नंतर आपला साबुदाणा चांगला शिजल्याच्या नंतर हे किस टाकून घ्यायचा आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. आणि बटाटा शिजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ काय लागणार नाही. आपण आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच राहून द्यायचा आहे. तर आपला साबुदाणा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे आणि त्यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे, तोही चांगला शिजलेला आहे आणि याला शिजायला पंधरा मिनिटं लागलेले आहेत. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. चला मग आपण आता पापड बनायला घेऊया.
मग त्याने काय बनन?
पापड
हात लाव का?
sabudana batata papad आपण आता प्लॅस्टिकवरती पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीने घालायचे आहेत आणि फॅनच्या हवेला दोन दिवस सुकतात चांगल्या प्रकारे. तर अशाच पद्धतीने आपण आता सारे बटाटा पापड पळीने घालून घ्यायचे आहेत. गरम गरम असतानाच घालून घ्यायचे म्हणजे झटपट होतात. तर बटाटा पापड हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे आकार देऊ शकतात. येथे मी थोडंसं मोठालेच पापड बनवलेले आहेत, ते वाळल्याच्या नंतर एकदम छोटाले होतात, त्यामुळं पहिल्या दिवस आपण थोडेसे मोठाले बनवून घ्यायचे आणि दिसायला थोडेसे आता तुम्हाला जाड वाटतात, परंतु वाळल्याच्या नंतर एकदम पातळ हे पापड बनतात. पळी पापड बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, झटपट होतात. तर अशा पद्धतीने आपण आता सारे बटाटा पापड बनवून घेऊया. साबुदाणा बटाटा पळी पापड बनवण्यासाठी आपल्याला फक्त वीस मिनिटंच लागलेले आहेत आणि सर्व पापड आपले वीस मिनिटांमध्ये घालून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले सारे पापड बनवून झालेले आहेत. आपण आता सुकायला अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. तर आता आपले पापड चांगल्या प्रकारे वाळलेले आहेत. तर त्याला आता काय करायचं, पलटी करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडने चांगले वाळले पाहिजेत. तर चला मग आपण आता हे पापड सर्व पलटी करून घेऊया. तर अशा पद्धतीने हळूवारपणे पलटी करून घ्यायचे आहे, म्हणजे पापड तुटले गेले नाही पाहिजे. तर एक साईड थोडीशी ओली आहे, तर दोन दिवसामध्ये आपले पापड सारे वाळतात.
साबुदाणा बटाटा पापड पहा तुम्ही, एकदम काचेप्रमाणे आपला हा दिसत आहे पांढरा शुभ्र आणि दोन दिवसामध्ये हा पापड आपला वाळलेला आहे. तर चला आपण आता हा पापड तळून पाहूया कसा झाला आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता तळून घेऊया. पूर्णपणे तेल निथळून घ्यायचं आहे. तर पहा किती पांढरा शुभ्र असा आपला हा पापड तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता दुसराही पापड तळून घेऊया. तर पूर्णपणे तेल निथळल्याच्या नंतर आपण मी तुम्हाला तळलेला दाखवते आपला पापड कसा झालेला आहे. तर पहा असा एकदम पांढरा शुभ्र असा पापड तयार झालेला आहे उपवासासाठी.
आणि माझा साबुदाणा बटाटा पापड तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.